रक्षाबंधनाचा सण प्रत्येक भाऊ आणि बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मात्र ज्या भावांना स्वतःची सख्खी बहीण नसते अशा भावांसाठी रक्षाबंधनाचा सण काहीसा निराशेचा ठरतो. अशापैकीच एक म्हणजे राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर. पंकज भोयर यांना सख्खी बहीण नाही, मात्र गेली 10 वर्ष ते त्यांच्या घरी राहणाऱ्या kshama kunjam या आदिवासी महिलेलाच बहीण मानून रक्षाबंधन साजरं करतात. मेळघाटच्या kshama kunjam गेली 10 वर्ष भोयर कुटुंबासोबत नागपूरमध्ये राहतात. अशात बहीण नसलेल्या पंकज भोयर यांनी घरकाम करणाऱ्या kshama kunjam यांनाच बहीण मानून रक्षाबंधन साजरा करण्याची परंपरा गेली 10 वर्ष जपलेली आहे. अमरावतीचे काँग्रेसचे खासदार Balwant Wankhede आणि काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांनी रक्षाबंधनाचा सण साजरा केला. Yashomati Thakur यांनी बळवंत वानखेडेंना ओवाळणी घालत राखी बांधली आणि आशीर्वाद रूपी Yashomati Thakur यांनी आपले दादा Balwant Wankhede यांना संविधानाची प्रास्ताविका भेट देत भारतीय संविधानाचं रक्षण करतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
आनंदाचा दिवस आहे. आज आमचे आदरणीय खासदार बळवंतदादांना राखी बांधलेली आहे दरवर्षीप्रमाणे, आणि दरवर्षीप्रमाणे मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक घरामध्ये निदान माझी एक राखी तरी पोचली पाहिजे असा एक अट्टहास मागच्या 17 वर्षांपासून करते आहे. आमदार असो नसो काय फरक पडत नाही, पण ते भावनिक नातं आहे सगळ्यांसोबत आणि ते राहील आयुष्यभर.
रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं मंत्री gulabrao patil यांच्या लहान भगिनी lata patil यांनी त्यांना राखी बांधत शुभेच्छा दिल्या. lata patil या नाशिकच्या रहिवासी असून रक्षाबंधनासाठी त्या गुलाबराव पाटलांच्या पाळधी गावामध्ये आल्या. आपल्या मोठ्या भावाला निरोगी आणि दीर्घायुष्य मिळावं आणि उत्तरोत्तर त्याची प्रगती व्हावी अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या shirdi मध्ये रक्षाबंधनाचा उत्साह पाहायला मिळतोय. साईबाबांच्या समाधीस्थळी विशेष पूजन आणि राखी अर्पण सोहळा पार पडला. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी goraksh gadilkar आणि त्यांच्या पत्नी सौ वंदना गाडीलकर यांनी साईबाबांच्या समाधीचं पूजन करून साईबाबांना राखी अर्पण केली. यावेळी विश्वरक्षण व्हावं अशी प्रार्थना साईबाबांच्या चरणी करण्यात आली. साईबाबा हयात असताना अनेक महिला साईबाबांना राखी बांधत असत, तीच परंपरा आजही जोपासली जात असल्याचं दिसतंय. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर भाविकांनी साई दर्शनासाठी गर्दी केली आहे.